प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. बऱ्याच वेळा यूट्यूबला एक सज्जन प्रश्न टाकतात की गणेशाचं मूर्त रूप आणि अमूर्त स्वरूप नेमकं काय आहे, किंवा कोणाला म्हणायचं मूर्त रूप आणि अमूर्त स्वरूप. गणाधीश ईश जो सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. आम्हाला सहज जर विचारलं की गणपती कुणाचा मुलगा, तर आम्ही पटकन सांगतो की शंकर पार्वतीचा मुलगा. परंतु हेही आम्ही ऐकतो की ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणियेगा. ऐसे तिन्ही देव जेतून उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. की असे तिन्ही देव जेथून उत्पन्न झाले तो हा, हा म्हणजे माझ्यासमोर अंगसंग, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती, चालविशी हाती धरून, असा अंगसंग असणारा ईश्वर. हे झालं देवाचं अमूर्त स्वरूप, ज्याला मूर्त रूपामध्ये मोजता येत नाही, जो अव्यक्त आहे, निराकार आहे, हे गणेशाचं अमूर्त स्वरूप. आता मूर्त स्वरूप तुम्ही जर कोपरापासून तुमच्या हातापर्यंत, तळ हातापर्यंत, बोटापर्यंत जर तुमच्या हातानं तुमचं शरीर जर मोजलं तर 3.5च येतं. आम्ही म्हणतो ना 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त. तर तुम्हाला सांगू, हे 3.5 हाताचं शरीर आहे ना, ही मूर्त आहे ना, त्यामध्ये वास करणारा आत्मा परमात्म्याशी भेटवणं खरं तर संपूर्ण 3.5 शुभ मुहूर्तच तुम्हाला लाभले जातात. आमच्या लक्षात येत नाही, तुम्ही उंच असा, ठेणगो असा, कसेही असा, पण तुमच्या कोपरापासून जो हात आहे त्या हाताने जर शरीर तुमचं मोजलं तर 3.5 हातच भरतं. याचा अर्थच तो आहे की हे पंचतत्वाची जी मूर्त आहे त्या 3.5 हाताच्या मूर्तमध्ये बसणारा, वास करणारा परमात्म्याचा अंश तुमच्यामध्ये आहे. म्हणून संपूर्ण अवतारवाणीमध्ये पद क्रमांक 189मध्ये म्हटलंय, अंश तू याचा रे मानवा, याच स्वरूपाची ज्योती, कवडी समान जीवन झाले असता तू अस्सल मोती.
म्हणून म्हटलंय की बहुत जन्मांती सापडला हिरा, परतुनी माघारा न मिळे. स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ, मिळावा एक वेळ मनुष्य जन्म. अहो, स्वर्गातले देव जर अपेक्षा करतात की आम्हाला मनुष्य जन्म मिळावा, का? तर पशुदेही नाही गती, ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची. नरदेह श्रेष्ठ सर्व देहाहुनी वरिष्ठ, जयाचे नि चुके अरिष्ट यमयातनेचे. तेव्हा गणेशाची मूर्त रूप म्हणजे तुमचा आमचा चालता फिरता मनुष्याचा पुतळा आहे बाबांनो. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हटल्या की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. किंवा जी जी भूवरील शरीरे ती ती ईश्वराची घरे. आम्हाला हे कळतच नाही आहे. आम्ही आयुष्यभर रेडिओवरती ऐकतो की कुठे शोधिशी रामेश्वर अन कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. कुठे शोधिशी रामेश्वर अन कुठे शोधिशी काशी. त्यासाठी जीवनामध्ये सद्गुरू येणं गरजेचं असतं. सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. सत्याला अंधारातून प्रकाशाकडे नेऊन दाखवतो त्याला सद्गुरू म्हणायचं. आज संपूर्ण विश्वामध्ये निरंकारी मिशन मनुष्याला अंधारातून प्रकाशाकडे नेतं, अज्ञानातून ज्ञानाकडे नेतं आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेतं. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.